धुळे सुरत महामार्गावर नवापूर शहर लगत देवळफडीकडे जाणाऱ्या उड्डाणपुलावर दोन ट्रक समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील बेडकीपासून ते कोंडाईबारीपर्यंत चौपदरीकरणाचे काम अगदी संथ गतीने सुरू असल्याने नियमित अपघाताची मालिका सुरूच आहे. रात्री अडीच वाजेच्या सुमारास सुरतकडून मालेगावकडे जाणारा ट्रक क्रमांक एक्केचाळीस ए यू सातशे सोळा आणि धुळेकडून सुरतकडे जाणारा एम एच अठरा बी एच पंच्याहत्तर पंच्याहत्तर क्रमांकाचा ट्रक यांची समोरासमोर धडक झाली आहे. अपघात एवढा भीषण होता की ट्रकचा कॅबिनचा पुढचा भाग चक्काचूर झाला असून समोरील दुसरा ट्रक पुलाखाली जाता जाता वाचला. तो सरळ पुलाच्या बाजूला लावलेल्या सिमेंटचे पाईप तोडून शेतात शिरला. दोन्ही चालकांना डोक्याला तसेच हातापायाला जखम झाली असून उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे माहिती प्राप्त झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग ठेकेदारकडून संथ गतीने सुरू असलेल्या कामामुळे वाहतुकीचा नेहमी खोळंबा होत आहे. तसेच देवळफळी उड्डाण पुलावर जाताना एकेरी मार्ग वाहतुकीमुळे अपघात होत असल्याचे निदर्शनात आले असून राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाकडून चौपदरीकरणाचे काम लवकर पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.